हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आईला लावलंय चालायला. ती काय झालं भावा बहिणींना, रात्री आई झोपली गादीवर, म्हणजे खाटावर झोपायला लावलं होतं. आणि रात्री गादीवर झोपल्यामुळं आज जरा थोडासा त्रास होतोय बरं का तिला. कारण की गादीवर झोपल्यावर म्हणजे असं कडक जागेवर झोपाय डॉक्टरने सांगितलेलं, म्हणजे फाईलवर आहे की असं गादीवर झोपायचं नाही, कारण की गादीवर झोपल्यावर काय प्रॉब्लेम आहे काय ना, तिला थोडस आज चालायला आहे ना हे होतंय. पण काय नाही, चालता चालता तिला म्हणलं रात्रीचं कसं ज्यादा वेळ झोपलं ना, आता मला पण हो का लय दिवसभराच आपलं रक्त पुरवठा कसं हालचालीनं राहतो. आता रात्रीचं जास्त वेळ झोपलंय ना की मग माणसाचं शरीर कसं ही होतं, म्हणजे चांगल्या माणसाचं जे माणूस चांगला आहे त्याचं दुखतंय, मग दुखण्यावाल्या माणसाचं तर काही वेगळंच. तर हो का तिला लावली चालायला बरं का. लय नको खड्यात जाऊ तिकडं, हिथं हिथं मस्त दारात खडं आहे. तर तुमच्या दाजींनी दिली काठी आणून, काठी काढावी लागल तिला, एक काठी आणावी लागल. काठी नव्हती, हे आणली आपली. पाच मिनिटं तरी चाल, पाच दहा मिनिटं, म्हणजे कसं एकदा रक्त त्याचं खालचं प- पंजातलं हे झालं ना, म्हणजे तुला पण असं गरम पाय व्हायला गरम होईल. दारातली दारातच फिरायचं आपलं, बाहेर भावा बहिणीनं आता लांब नाही ना जा जाऊ शकत. हिथं आहे मग दारात फिरायला जागा, तुम्ही तर बघताय भरपूर आहे आपल्या दारात जागा फिरायला. फिर म्हणलं.
असा कटाळा पाय दम काढा ना.
बस मग घडीभर इथं चल.
थोडं थोडं बसायचं चालायचं, बसायचं चालायचं. ती <laughs> गादी आता रात्री काय झालं, लाईट गेली, मग थोडं गरम व्हायला लागलं. मग आम्ही काय केलं, दोघी जणी बाहेर आलो झोपायला. बाहेर आलो झोपायला म्हणल्यावर कुत्री भुकायला लागली, भो भो भो. आईला म्हणलं आये कुत्री भुकल्यावर म्हणलं झोप काय येत नाही गडे संध्याकाळची, कुत्र्यावर ध्यान, कुठनं कोण येत आहे का काय. मग त्याच्या तेवढ्यात लाईट आली. आईला म्हणलं आता बाहेर तर लय मस्त म्हणजे वातावरण झोपायला होतं. कसं होतं आई?
चांगलं होतं, चांगलं होतं.
आ गार मस्त कसं वाटत होतं.
हम्म.
आणि मग आईला म्हणलं जायचं काय घरात, आपल्याला काय कुत्री भुकायला लागल्या, मला काय म्हणलं झोप नाही येणार, भ्या वाटतं ना. आणि मग आई मला म्हणली तुझ्या मनाने चल म्हणली मग घरात. मग आता घरात निघाल्यावर निघालो घरात झोपायला. मग आता आम्ही तुमची आपलं आई आणि मी आम्ही एका रूम मध्ये दोघी झोपतो आणि तुमचं दाजी पुरी एका रूम मध्ये झोपतात हॉलमध्ये. आणि आम्ही आपलं आईच्या सोयीवर मी झोपती. आईला म्हणजे कसं बाथरूमला ह्याला जाता येईल ह्या दृष्टिकोनातून. आणि भुईला झोपले झोपत होतो दोन तीन दिवस तर काय नाही वाटलं तिला. हा पण आज रात्री गादीवर झोपल्यामुळंच झालं तसं.
हा हा. पडली तुझ्या अंगावर राहते मी.
हा ती घसरली खाटावर.
खाट्यावरनं घसरली ते हो का भावा बहिणीनं ते सायलेन्सर भाजलेला लचकच गेला इथला आणि त्याच पायाला भाजलंय.
हे काय
हे का त्याच पायाला झालंय असं
हम्म सायलेन्सर भाजलेलं.
भाजलेला.
हा जाऊ दे, होईल बरं.
ते ते लचकाच गेला तो तो.
जीवनात काय म्हणतात सगळं दुःख काय आपलं सगळं दिवस काय सारखंच नसत्यात. जीवनात सुख दुःख दोन्ही गोष्टी येत असत्या त्या. आज तू अं, दमादमाने चलती, उद्या खडा खडा पळशील असं.
हम्म.
तर काठी आणली आपली भाड्यानं आणल्यावाली उसनी आणली या. <laughs> असलीच करू आपण तुला.
हम्म.
धरायला फिरायला कसा गुच्छ केला बघितलं ना.
हो.
हा
हो.
आणावी लागेल तिला बी अशीच काठी. आता वय वयाच्या मानाने कसं जसं वय होईल तसं आता काठीच्याच आधारावर चालायचं. हम्म
हम्म.
तर आता हो का मला मी पण म्हणलं होतं आता चूल पेटवून मस्त अशा चुलीवर भाकरी फिकरी. रात्री तुमच्या दाजीने आणली होती करडीची भाजी, करडीची भाजी करावी मस्त. म्हणजे म्हणलं कसं अं, झणझणीत करडीची भाजी. परत आता भाज्याच खायला सांगितल्यात ना, तर भाज्या मस्त लय आणल्या त्या. किती भाज्या आणल्या त्या रात्री?
लय आणलं.
शापूची भाजी आणलीच, करडीची भाजी आणलीच, अजून कशाची मेथीची भाजी आणलीच. तुमच्या दाजींनी बऱ्याच लय भाज्या आणल्या त्या.
म्हणलं आज मस्तपैकी जरा भाजी करावी. आता दा रात्री केली ती मुगाची डाळ, मुगाची डाळच खाल्ली आम्ही रात्री. त्याच्यात आता काय झालंय, अपूर्वाची जरा उलशीक तब्येत बिघडली या, तिच्या सकाळपासून नुसत्या उलट्यात चालल्या त्या. ती जशी तिकडून आली ना, त्या काय म्हणतात ती
सलीव
ती हा सहलीहून आली ना, सहलीहून तेव्हापासून जरा उलशी घांगावल्यावानीच झाली.
सलीव
म्हणजे असं चक्कर येती आणि फिरल्यावानी होतय. लांबचा प्रवासाची सवय नाही ना कुठे हिंडाय फिरायची, त्याच्यामुळं. तर आता आम्ही हो का बसलोय भाऊ बहिणीनं दोघी जणी इथं जिन्या जिन्यापाशी येऊन. तरी आता एवढ्या ह्याच्यात दुखण्याचं सांगायचं आम्ही बंद केलं या. ही तर ती सांगते मला, पण मी तर सांगायचंच बंद केलंय हो की ही दुखतंय आणि ती दुखतंय असं सांगायचंच बंद करून टाकलंय. मातीत जाऊ तिकडं सारखं दुखणं दुखणं सांगितलं ना की ते आपलं बी चित सारखं दुखण्यावर आणि त्या पुढच्या माणसाचं पण चित सारखं दुखण्यावर, आहे का नाही?
हा
मिसरी आणायचे काय?
मग असं
कमी आले घेऊन. आता कोलगेट घासत नाही ती. तर पहिल्या माणसांचं कसं आपलं मिसऱ्या सकाळच्या पारी घासायच्या. मी काय येते घेऊन त्याला. मिसरी पण नाही लय घासायची, आपली उलीशी दाता पुरती.
एवढे दोन बोटच घासायचे ते.
हम्म बर. तुमचं दाजी आलं रात्री बाजार फिजार घेऊन एका मस्त पैकी.
चला उरकायचं चाललंय आता, कसं आहे कामाला जायचं आज.
ह्याला इंजेक्शन दिले अहो काल. हे काय ह्याला मोगऱ्याला दिलं इंजेक्शन.
त्याला म्हण ते- त्याच्याकडे हे नव्हतं काय औषध?
कोणतं?
फवारा फिवारा काय तसलं काय नव्हतं?
नव्हतं ना, फवारायचं नाही त्याला आहे ना, बाटली होती त्यांच्याकडे, ती इंजेक्शन बुडात झाडाच्या द्यायची.
हम्म.
पडले होते बाय मीच, चक्कर आल्यावानी होती मला एका एक, तरी त्यातले त्यात कमी आहे चक्कर. काय मोगऱ्याचा वास सुटलाय आता, आता चांगल्या कळ्या लागायला लागल्यात ते मोगऱ्याला.
इकडे भाकरी करायचं का?
हो, भाकरी करायच्या तिथं. ए पिया, पूर्वा, शिवन्या, शिव पिया, शिवन्या, तुला शाळेत नाही जायचं का? पी आता अपूर्वाचं तर काय उलटे होते ते दुखतंय. हे काय ह्या नारळाला दिलं इंजेक्शन, ह्या नारळाला दिलं इंजेक्शन. चले चले इकडे, पळाला तिकडे. चिव चिव चिमण्या.
लय टोम्या पळतोय बघा कुठं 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 टोम्या. <coughs> रात्री लय पळत होता इकडून तिकडं तिकडून इकडं. म्हणलं कोण आलंय का काय ती बी कळ नाही. तरी तुमचं दाजी म्हणायचं दोन दोन मिनिटाला उठून बाहेर टोम्या ही करायला लागल्या. लय काय काय टायमाला नुसता पळत राहतोय टोम्या.
सारे अडचण काय इकडे
हा
चोरांना धाडायला म्हणलं सारे अडचणच आहे इकडं.
कशाची अडचण?
हे बाबळे
आणि त्या काट्यात बसायच्यात वय चोर.
मग काय त्यांना कसं बरं
हा हा नाही काट नाही वय वर पडायचा अंगाला.
कुठे बी बसत्यात.
आमच्या इकडं चोरांना दडाय अडचण नाही होय.
होय. आणि तोंडच नाही दिसलं.
पळायला लागलं चोर तर दगडा धोंड्यात गुतून कुठं तरी पडत्याल.
हम्म.
काल पण काढून ठेवलं उपयोगी आलं.
राहू दे की आकच. एक दिवशी सुट्टी दिवशी तुमच्या दाजीने सारं ते लाकडं तोडली होती. मी जास्त नाही जड काम भावा बहिणीनं करत. असं ही उचलीच साचलीच असलं नाही एवढं काम करत मी. तर चला भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करतो आता पोटा पाण्याचं लय काय म्हणतात अं, काय आळ करायचं चाललं काय दाजी? हो का हाय का त्याच्यात पा पाणी राहत नाही आव त्या आळ्यात. काल दोन चार झाडं राहिल्यात फक्त इकडची भिजवायची.
नका लय बुडातली माती काढू त्याच्या, त्या पेरूच्या तर बुडातली फार मोकळं केलंय, साऱ्या मुळ्या दिसते ते.
थोडं थोडं हे करायचं फक्त.
पाणी देऊन देऊन हे झालंय हाय ना.
साखर असते ते असं झालं असतं का?
हम्म कस
शुक्र असतं का?
नाही नाही साखर फिकर काय नाही, काय नको. रिपोर्ट सांगतात ना क्लिअर, साखर कुठं आहे? मग काय तुझ्या मनाने चहा प्यायचा काय मग?
हम्म. जखम तर सांगते का?
हा साखर नाही मग चहा नाही प्यायचा.
तिचा काढून टाकू मी.
हा
लय भारी आहे ते.
काय करायचं नको चीच,
लय मोठी झाली असते.
मग काय करायचं? मोठे झाले असते म्हण. दाराचीच नसू नाही. अशा मी लय कमेंट वाचल्या होत्या भावा बहिणींच्या.
नाही म्हणते तर नाही म्हणते, तीच दारात पाहिजे.
हा हा त्याच्यात काय असतं काय ना बाय शास्त्रात न
तिसवाने आकडा माणसाचा करते म्हणते.
असं ना.
हम्म. आपल्या दारात नाही लावली तिला.
बर पाणी देऊ का तुला तोंड धुवायला भरून?
हम्म.
मोटर चालू करतील तिथं.